अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील मुंबई नागपूर महामार्गावर स्कॉर्पिओने दिलेल्या धडकेत एक महिला मयत झाली असून दोन जण जखमी झाले आहेत, तर एका स्टॉलचे व दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. स्कॉर्पिओ चालकाने महाप्रताप मद्यधुंद अवस्थेत केल्याचे समोर आले आहे. सदर अपघाताची थरारक घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. सदर स्कॉर्पिओ चालकाने प्रथम भरधाव वेगाने स्कॉर्पिओ चालवत एका मोटारसायकलला जोराची धडक दिली होती. त्यानंतर सदर स्कॉर्पिओ एका स्टॉलमध्ये घुसवली आहे. या झालेल्या अपघातात मोटारसायकलवरील सुनंदा सुदाम साबळे, वय 63 वर्ष, राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव या मयत झाल्या आहेत. तर हिराबाई वसंतराव साबळे व सुदाम काशीनाथ साबळे, दोन्ही राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे स्टॉल मालक आकाश विलास गोंदकर यांचेही मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. सदरचा अपघात दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळी 12 वाजेच्या सुमारास घडला आहे. सदर घटनेनंतर कोपरगाव शहर पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतले होते. या प्रकरणी मधुकर काशीनाथ साबळे, वय 58 वर्ष, राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी मद्यधुंद स्कॉर्पिओ चालक अमोल अशोक खांडगे, वय 34 वर्ष, राहणार कोकमठाण, तालुका कोपरगाव यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी व सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट. एक्स रे फक्त 100 रुपयात. औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655.